तर नमस्कार मित्रांनो, मी आहे भूषण प्रभू, Vlogger Bhushan या YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे फ्रायडे, सकाळचे 10 वाजलेत. तर मी जातोय माझ्या बाईकची, BMW बाईकची सीट चेंज करण्यासाठी. त्या बाईकवरती मांजर बसून बसून सीट थोडी फाडली होती, तर ती चेंज करण्यासाठी मी आता ठाणे येथे गणेश कुशन्स वर्क्स या ठिकाणी जातो आहे. याला कॉल करून आधी सांगितलं होता की मी येणार आहे करून, अपॉइंटमेंट म्हणजे आधीच घेतली होती. सो मी आता तिकडे जातो आहे. चलो डायरेक्ट तिकडेच जाऊन तुम्हाला आता भेटू.
तर फायनली मी गणेश कुशन वर्क्स या दुकानाच्या इथे आलो आहे. ते बऱ्याच प्रकारचे कवर, सीट कवर्स वगैरे आहेत. आपला भाई पण आहे गणेश समोरच. तर बरेच प्रकारचे सीट कवर्स वगैरे आहेत. बाईक मी इथे पार्क केली टेम्पररी आणि काम चालू करू. आता एक्झॅक्ट हे लोकेशन कुठे आहे? हे 3 पेट्रोल पंप हे लोकेशन आहे. 3 पेट्रोल पंप पुढे आल्यानंतर त्याच्या पुढे एक बिल्डिंग आहे, गिरिराज हाईट्स. गिरिराज हाईट्स म्हणून एक मोठं गेट आहे. तिथून पुढे आलं, त्याच्या अपोजिटच एकदम. तिथून पुढे आल्यानंतर हरिनिवास सर्कल, तिकडनं टर्न मारून आल्यानंतर तंदूर कॉर्नर हा बोर्ड दिसेल. तिथून ही छोटीशी गल्ली आहे. तंदूर कॉर्नर रेड कलरचा राईट साईडला दिसेल बोर्ड. तर तिथून त्या ही गल्ली आहे. त्या गल्लीतून सरळ आतमध्ये आल्यानंतर एकदम रोड टचच आहे गणेश कुशन वर्क्स. हे समोरच तुम्हाला बोर्ड दिसेल. नंबर मी देतोच आहे तरी पण एकदा. तर इथे आल्यानंतर बऱ्याच प्रकारचे सीट्स आहेत बुलेटसाठी, म्हणजे ऑलमोस्ट सगळ्या बाईकसाठी सीट्स वगैरे आहेत. त्याचप्रमाणे कवर्स वगैरे, त्याच्यानंतर तुम्हाला पाहिजे तशी मॉडिफाय करून देईल सीट. आता माझ्या बाईकच्या सीटच्या इथे मांजर बसते कवर टाकल्यानंतर, छोटे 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 भरपूर होल आहेत, तर त्याच्यामुळे पावसाचं पाणी आतमध्ये जातं आणि सीट ओली होते. सो हे कवर पण चेंज करणार आहे आणि थोडीशी सीटची हाईट वगैरे चेंज करणार आहे, बकेट सीट करण्याचा प्रयत्न करेल. सो बघू पुढे, नेक्स्ट राईडची प्रिपरेशन चालू आहे. सो सीट कशी कम्फर्ट होईल हेच मी बघतोय आणि तशीच बनवून घेऊ. सो बघू आपला भाई काय बोलतोय, त्याला पण थोडीशी आयडिया आहे. लास्ट टाईम इथे थोडीशी ब्रॉड केली होती, आत्ता बघू थोडीशी बकेट सीट करण्याचा प्रयत्न करतोय. आता बघू शकता 10:30 झालेत, म्हणजे ऑलमोस्ट 10:21, 10:21, 10 वाजता निघालो होतो, तर येईपर्यंत वेळ झाला. बबडी आपली इथे मस्तपैकी उभी आहे. अजून सीटचं काम चालू नाही केलं आहे, जस्ट आत्ताच दुकान चालू केलं आहे. सो जास्त काय सामान नाही आणले, टँक बॅग फक्त एक घेतली आहे, बाकी तर आपलं काही जास्त काय सामान नाही आहे. कालच दसरा झाला आणि आज सीट कव्हरसाठी आलो आहे. सो ठीक आहे, ही गल्ली.
ठीक आहे.
कामासाठी. त्याच्यानंतर बरेच इथे सीट्स आहेत, सगळे कलरफुल पण आहेत, जेल सीट पण आहे. अशा बऱ्याच टाईपचे सीट्स कवर्स वगैरे कलरच्या पण भेटतील. बुलेटचे तर भरमसाठ आहेत. बाकी छोट्या गाड्या म्हणजे विदाऊट गिअरचे त्यांच्यासाठी पण बऱ्याच प्रकारच्या सीट्स वगैरे आहेत. बकेट सीट बोला किंवा अजून मॉडिफाय वगैरे असं. तर मस्त आहे, छोटंसं दुकान आहे पण बऱ्यापैकी आहे, म्हणजे जे पाहिजे तसे तुम्हाला करून देईल. बुलेट क्लासिक 350च्या वगैरे पण सीट दिसतात. हां, हे बघा बुलेट 350 क्लासिक. त्याच्यानंतर हे बकेट सीट आधीच मॉडिफाय आहे, म्हणजे कोणाला जर खराब झाली असेल सीट तर पूर्णच्या पूर्ण नवीन सीट पण भेटेल, तो पण व्यवस्थित. हे काय आपला मित्रच आहे, व्हिडिओ दाखवल्यानंतर काय डिस्काउंट देईलच. आपल्या सीटचं काम चालू झालं आहे. जी पहिली होती ती रिमूव्ह करून त्याला कुशन वगैरे थोडं टाकावं लागेल, तेव्हाच त्याची हाईट वाढेल. आपला भाई एक काम करतोय. ह्यो डॉगेश भाई मस्त झोपलो. बहुतेक दिवाळीचे करंजी लाडू खाऊन अंगार येले त्याच्या. मध्ये मध्ये बघता डोळे उघडून. तर ही आपली आता सीटची कंडिशन होती. थोडं साईडला वगैरे पॅकिंग देता. आता मी म्हणतोय थोडी पिलियन जी सीट आहे ती थोडीशी मी बोलतोय हाईट वगैरे वाढवायची आणि माझी जी मेन सीट आहे त्याला थोडंसं बकेट करून घ्यायचं असा विचार चालू आहे. आता बघू तो पण काय बोलतोय गणेश भाई, तो जसं बोलेल तसं. सध्या आता जास्त कुशन लावून घेतलंय, एवढी सीट होणार नाहीये, थोडीशी कट वगैरे होणार, पण टेम्पररी थोडीशी आयडिया येण्यासाठी टाकून घेतली आहे. सीट तर मस्त एकदम मऊ मऊ, पिलियन सीटसाठी एक नंबर आहे. माझी सीट ओली आहे भरपूर.
उतरल्यानंतर पाय राईटला बघून इथे बघ,
हे बघा सीटची कंडिशन. वरचं कव्हरमध्ये भुकं पडली होती, त्याच्यामुळे पावसाचं पूर्ण पाणी आतमध्ये गेलं होतं, त्याच्यामुळे कायम चड्डी ओली व्हायची.
काय निघत आहे पाणी, एवढं पाणी निघत आहे त्या आईला.
तेच बोलतोय पाणी येतोय कुठं, चड्डी कशी ओली होते.
सुकतच नव्हती त्या कव्हरमुळे सीट.
ठीक आहे, थोडा वेळ उन्हामध्ये सुकत ठेवू, एवढं पाणी निघाल.
ठेव ना, काय प्रॉब्लेम नाही.
थोडा वेळ सुकत ठेवू, नंतर मग फायनल टचअप. तर तोपर्यंत मी लय मस्तपैकी छोटंसं पेग मारू, उसाचो रस, जास्त काय मोठा नाही पेग मारूचा, म्हणजे उसाचो रस पिऊ केले. जास्त वेळ बराच वेळ झाला होता, 1.5 तास झाला होता, काहीच पाणी वगैरे पिऊ नव्हतं. म्हटलं उसाचो रस तरी खाऊया. सो पटापट उसाचो रस पिऊया आणि परत आपल्या शॉपच्या इकडे जाऊया. त्या आजूबाजूक बरेच दुकानात, म्हणजे काय पिऊचं खाऊचं वगैरे असेल तर पण उसाचो रस पिऊया पटापट आणि परत जाऊया. चलो.
वा, मस्त ऊसाचा कडक एकदम सरसरीत रस. काहीतरी जडीबुटी टाकता वाटतं. टाक काय बाबा.
कर.
आपल्या सीटचा आता फायनल टचअप चालू आहे. मगाशी बघितला तर भरपूर कुशन होतं, आता फायनल टचअप आहे. टेस्ट वगैरे करून बघितलंय, व्यवस्थित सीट आहे. बॅक रेस्ट वगैरे परफेक्ट भेटतोय. आता फायनल टचअपसाठी घेतले त्याने सीट करायला, तर थोडा वेळ अजून लागेल. तर आपली सीट फायनली झाली या. मस्तपैकी BMWचा साईडला लोगो आणि मस्तपैकी बॅकरेस्ट वगैरे परफेक्ट दिलेला नाही. सोबत BMWचा हे. माझ्या या सीटची कॉस्ट अराउंड सगळं करून 1700पर्यंत गेला. म्हणजे व्यवस्थित मनासारखं काम झालं पाहिजे तसं. बकेट सीट पिलियन सीटसाठी मस्त मऊ मऊ झाली एकदम कडक. आणि त्याच्यासोबत मला बॅकरेस्टसाठी पण थोडासा फोम ॲड केला, त्याच्यामुळे बकेट थोडासा जास्त नाही घेतला आहे, बकेट थोडासा. असा ओव्हरऑल लुक आपल्या सीटचा मस्त एकदम. चालून पण बघितले,
कडक.
मग आपले ओके झाला. आणि ही आपली बाईकचा आत्ता लुक जे पहिला होता तसं आणि हे आत्ता एक नंबर काम केलं ना.
हा हा प्लास्टिक कवर आहे माझ्याकडे.
इथे कोणा घ्यायचं असेल तर नक्की या, व्हिजिट करा. नंबर मी खाली शेअर करते. कोणा घ्यायचं असेल तर कॉल करा आणि नक्की व्हिजिट करा. डिस्काउंटमध्ये मस्तपैकी होऊन जाईल सीटचं काम. तर आत्ता ऑलमोस्ट 2:30 वाजत आले. सकाळी मी 10, 10:30पर्यंत आलो होतो.
हा.
गाडीचं व्यवस्थित परफेक्ट जसं पाहिजे होतं तसं काम झालं. व्यवस्थित टाईम घेऊन केला. आपला ओव्हरऑल बाईकचा व्ह्यू. कोणाला यायचं असेल तर नक्की या आणि कोणाला यायचं असेल तर नक्की या आणि कॉल करून या. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.